नमस्कार, Sawal Maharashtra टी व्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. नवी मुंबई महानगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे. राजकीय वातावरणाला उधाण आलेलं आहे. या अनुषंगाने आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक दहा कोपरखैरणे, प्रभाग क्रमांक दहा येथील अधिकृत उमेदवार वृषाली रवींद्र म्हात्रे ड या विभागात आपण आलेलो आहोत. आपण जाणून घेणार आहोत, गेल्या अनेक वर्षांपासून रवींद्र बाबाजी म्हात्रे हे समाजसेवा करत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आपण अ, एक सुशक्तित उमेदवार म्हणून अ, आपली मुलीला उभं केलं आहे, आपण केलेल्या कार्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम आपला सवाल महाराष्ट्राचा मी धन्यवाद मानतो की आपण मला इथं बोलवलं. मी प्रथम एवढंच सांगेन की अधिकृत उमेदवार मान्य वृषाली रवींद्र म्हात्रे ही शिवसेने उमेदवार आहेत पक्षातून. तर मान्य माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री मान्य शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उमेदवारी लढत आहोत. पण गेल्या मी टर्ममध्ये दोन हजार दहा ते पंधरा या दरम्यान मी नगरसेवक असताना मी जी कामं केली त्याच्यात असतील आपल्याला वॉटर मीटर गटर याच्या पलीकडे सुद्धा आपलं काम करायचंच आहे. परंतु ही सर्व कामं केलेली आहेत. आपण काम करत असताना आपल्या लक्षात आहे की आत्ताची परिस्थिती अशी आहे की इथे दोन हजार पंधरापासून तर आत्तापर्यंत म्हणजे अकरा वर्ष इथं कुठलीच कामं झाली नाही. कामं कुठली तर आताचे रस्ते फक्त शर्ट फाटल्यानंतर आपण रप्पू कसं मारतो असे पॅचेस रस्त्याला मारले. हा एक मुद्दा आहे. इलेक्शन आला म्हणून तुम्ही आता काम दाखवता, वर्क ऑर्डर दाखवता, आम्ही काम करतो. काय दाखवतात? आम्ही नारळ फोडतो, पण त्याची वस्तुस्थिती वर्क ऑर्डर नाही झालेली, वर्क ऑर्डर झालेली नाही. जसं उदाहरणार्थ काही मुद्दे आम्ही मांडले, मुद्दे मांडताना त्याच्यावरती आम्ही उपोषणाला बसलो. उपोषणाला मी, माझ्या कुटुंब बसला, माझ्या आमचे म्हातारी कामगार, आमचे बेस्टी कामगार आम्ही उपोषणासाठी बसलो. तर इथं पलीकडे जाण्यासाठी पाच सात या पलीकडे वार्ड बंद त्या पलीकडे जायला रस्ता क्रॉसिंग व्हायचा, तिथे ॲक्सिडेंट व्हायचे, लोकांना त्रास व्हायचा. तो मुद्दा म्हणजे एक स्कायवॉकचा सुद्धा एक मुद्दा आहे. स्कायवॉक तो व्हावा का व्हावा हे प्रश्न, का तो लोकांना त्रास न व्हावा. तिथं स्कायवॉक वाशीला होऊ शकतो, मग आपल्या कोपरखैरण्याला का न होऊ शकत?
बाकी लोक ही लोक झोपल्यात काही लोक बाकी प्रकार. मग माझं म्हणणं की त्यासाठी उपोषण तो एक मुद्दा अजेंडा मांडला की असे अनेक प्रकार आहेत. उद्यानाचे प्रश्न असतील, खेळ लहान मुलांच्या खेळण्याचे प्रश्न असतील, उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी बेंचेस बसण्यासाठी हा एक मुद्दा, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी असेल, हा एक असे मुद्दे अनेक प्रकारचे आहेत. शैक्षणिक असतील, शैक्षणिक म्हणजे काय की आपल्याकडं सातवीपर्यंत मी नगरसेवक असताना सातवी आठवीपर्यंत शाळा होती, प्रस्ताव मांडला, प्रस्ताव पास करून घेतला, आता दहावीपर्यंत शाळा आहे. आता ते याच्या पलीकडे सुद्धा याच्या पलीकडे पंधरापर्यंत सी बी सी इथल्या लोकांना सी बी सीमध्ये शिक्षण मिळावं इंग्लिश मीडियममधून ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा प्रश्न जे आपले इथले लोक आहेत बिचारे, परिस्थिती थोडीशी त्यांची म्हणजे असल्यामुळे ती लोक फेरीवाला धंदा करतात. तर फेरीवाला धंदा करत असताना आपल्याला लक्षात असेल की ह्यांच्याकडे लायसन्स दिलेलं नाही महापालिका, म्हणजे फेरीवाला परवाना हा महत्त्वाचा आहे. मग नवी मुंबई महानगरपालिका याच्यासुद्धा सुद्धा आपण माझी युनियन आहे त्या माध्यमातून आम्ही ती प्रयत्नशील करतोय की लायसन्स यांना भेटावे, हा एक प्रश्न आहे. अनेक प्रश्न आहेत म्हणजे वॉर्ड कंडोमिनियम अंतर्गत कामं, वॉटर मीटर, पाणी, पाण्याचा प्रश्न आपल्याला माहिती आहे, आपल्याच्या माध्यमातून आपण टी व्हीमध्ये अनेक वेळा दाखवले. ते दूषित पाणी हा काय प्रकार आहे? दूषित पाणी इथले लोक जनता पितात, इथले जनता दूषित पाणी पितात, का प्रकार हा कसं काय प्रकार घडतोय, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शिवरेलांची व्यवस्था बेकार आहे, अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत, अनेक अनेक प्रकारच्या. उद्या रेल्वे स्टेशन आहे, आपल्या कोपरखैरणे रेल्वे स्टेशन आहे, हा सुद्धा वॉर्डमध्ये येतो, ह्याची सुद्धा व्यवस्था तुम्ही अनेक रेल्वे स्टेशन बघा कसे आहेत, तिथे सर्व गर्दुले बसलेले असतात, सर्व गर्दुले चर्ची दारू पितात तिथे सुद्धा, तिथे समोर वाईन शॉप आहे, हा एक प्रकार आहे. स्वच्छता नाही तिथे, काय प्रकार तिथे स्वच्छता नाही आहे. असे अनेक प्रकार. चारमध्ये सुद्धा आपला फायर ब्रिगेड आहे, परंतु कोप वाशीमध्ये फायर ब्रिगेडचं हेड ऑफिस होऊ शकतो, मेन मेन होऊ शकतो, तर कोपरखैरण्यामध्ये आज तुम्ही जा तिथे परमिशन आपल्याला इथून भेटत नाही, इथून आपल्याला वाशी जायला लागतो. दुसरा एक प्रश्न, माता बाल रुग्णालय, हा माता बाल दोन हजार पंधरा पासून दहा पासून काम चालू केलेलं आहे, परंतु आजपर्यंत तो काय ओपनिंग झालेला नाही, आजही प्रतीक्षित आहे. याची परिस्थिती काय ठेवली, का अडवले तो?
तर त्याचं उद्घाटन तर झालेलं आहे.
उद्घाटन झाले पण चालू, मला नोटीस आले, पेपर आलेले आहे की आधी माणसं आम्ही नेमणूक करतोय. अरे हे नेमणूक एका एका हप्त्यात माणसं नेम होऊ शकतात, तर दुसरं काय चालू करा ना. इथल्या लोकांच्या कोपरखैरणे जनतेला त्रास द्यायचा का? प्रश्न असा आहे की सेक्टर सहा मध्ये एक हे दैनंदिन बाजार आहे, दैनंदिन बाजारामध्ये आता बांध बांधकाम होऊन अनेक आता एक दोन वर्ष तसंच पडलेलं आहे, आणि आता दुसऱ्या परिस्थितीमध्ये त्याचं बांधकाम आता परत त्याला रिपेरिंगचं पण काम निघू शकतो. तिथे सुद्धा फेरीवाले बसवायला पाहिजे, जे रस्त्यामध्ये बसतात त्यांना आतमध्ये बसवा, त्यांना लायसन्स द्या, हा एक प्रश्न आहे. अनेक वर्षापासून तो तसंच पडलेला आहे.
आता त्याचा दुसरं टेंडर निघू शकतो.
हे होते आपले या विभागाचे समाजसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे. यांनी अनेक मुद्द्यांना हात घातलेला आहे महानगरपालिकेच्या. त्याचबरोबर त्यांनी अनेक वेळा ज्येष्ठ नागरिकांसाठी उपोषणही केलेलं आहे. गार्डनचा मुद्दा असो, स्कायवॉकचा मुद्दा असो, अनेक मुद्द्या मुद्द्यासंदर्भात त्यांनी आपल्याबरोबर संभाषण केलेलं आहे. आपण ते कव्हरही केलेलं आहे. सर, येणाऱ्या काळामध्ये आपले उमेदवार ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस आपला अजेंडा काय असणार आहे नागरिकांना?
नागरिकांना माझा उद्देश आहे की इथल्या जनतेला ज्या नोटिसा पाठवल्या, कोणी सिडको आणि मानव नवी मुंबई महानगरपालिका गरजेपोटी बांधलेली घरं आहेत, यांच्या ज्या नोटिसा पडल्यात याच्यावरती आपण त्याच्यावरती आपण स्टडी करून कुठंतरी रेग्युलाइज कसं होईल या मुद्द्याशी हे आम्ही आणि आमचे उमेदवार वृषाली रवींद्र म्हात्रे हे सभेमध्ये मांडतील, महासभेमध्ये. हा एक मुद्दा आहे की कुठंतरी काहीतरी अन्याय आहे. म्हातारी कामगारांना ती नोटीस पन्नास हजार नोटीस आलेल्या आहेत, लक्षात ठेवा, पन्नास हजार नोटीस आले हे कशासाठी आल्यात, कोणी दिल्यात? ठीक आहे, तुम्ही रेग्युलर गरजेपोटी बांधलेले का, त्याच्या कुठेतरी तुम्ही लक्ष द्या ना. माझं म्हणणं. आणि मान्य आता जो आहे हा मुद्दा कसा आहे, काय नोटीस आहे फाडण्यास फाडून सांगण्यासाठी सांगितलेलं आहे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, काही फेकून द्या. आता जसं प्रकल्पग्रस्तांचं घरं रेग्युलाइज होऊ शकतात, मग यांची माथाडी कामगार बेस्टे घरं का रेग्युलाइज नाही होणार? हा एक मुद्दा आहे. आणि हा कळकळीची सर्वांना विनंती आहे की कोणीही घाबरू नका ह्या रुमांच्या बाबतीत, कुठल्याही बाबतीत. आम्ही, मी आणि माझी मुलगी आणि आमचा पॅनल, आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तुमच्या सर्व पाठीमागं असणार. कुठल्याही बाबतीत आम्ही कुठं हटणार नाही आणि ते काम केल्याशिवाय गप बसणार नाही.
सर, आपण बरेचसे मुद्दे मांडले. ह्यामध्ये प्रामुख्याने काही मुद्दे असे जाणवतात की इथे महिलांना कामगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी अनेक महिलांचं प्रस्ताव आहे, त्याचबरोबर आरोग्याविषयी प्रस्ताव आहे, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचं आपण नेहमीच मांडत आहात. तर ह्या आरोग्य आरोग्याविषयी आणि रोजगाराविषयी आपण काय सांगाल?
आपल्याला माहित आहे आरोग्याविषयी जो आता मी मगाशी सांगितलं की माताबाल रुग्णालय, तर माताबाल रुग्णालय जर लवकरात लवकर चालू करून घेण्याचा हा प्रश्न माझा असेल आणि त्याच्यासाठी मी करतो. आणि इथले जे म्हातारी कामगार, बेस्टे कामगार, इथले जनतेसाठी नोकऱ्यांचा प्रश्न असो तोही सोडवला जाईल आणि ते मी माझ्या तात्पर्याने मी करत आहे आणि करत राहणार आणि करून दाखवणार पण.
अनेक ज्या महिला आहेत, बचत गटच्या महिला आहेत, ज्यांना व्यवसाय पाहिजे, आता नोकऱ्या तर कमी भेटू शकतात, परंतु व्यवसायाच्या माध्यमातून ज्यांना व्यवसायाची माहिती सरकारच्या माध्यमातून ते आम्ही त्या उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपण त्यांना प्रोत्साहित करू की तुम्ही ही योजना आहे, याची योजनेचा लाभ घ्या.
सर, आपण बरेचसे सामाजिक मुद्दे, शासकीय मुद्दे, त्याचबरोबर महिला सक्षमीकरण अशा अनेक मुद्द्यांवरती आपण भाष्य केलं. त्याचबरोबर आपण आता निवडणुकीचा काळ जवळ आलेला आहे, आजचा एक दिवस राहिलेला आहे, तर मतदारांना काय आव्हान?
मतदारांना मी आव्हान करेन की प्रभाग क्रमांक दहा चे सर्व शिवसेनेचे उमेदवार यांना विजयी करायसाठी मी आव्हान करेन. येत्या पंधरा तारखेला आपण धनुष्यबाण या चिन्हावरती अ ब क ड आणि ड मधून वृषाली रवींद्र म्हात्रे ही अधिकृत उमेदवार आहे शिवसेनेची, हिला विजय करण्यासाठी ड प्रभाग क्रमांक ड मधून धनुष्यबाण या बटनावरती पाच नंबरचं बटन आहे, हा दाबून आपण विजयी करा, एवढंच मी बोलेन. आणि मी आव्हान करतो की आपण कोणाच्या भूलथापेला पडू नका. ने आपले नेहमीच मी माझं एकच म्हणणं आहे की अकरा वर्ष कोणाचं काम झालं नाही, ते आता आपण वेळ आलेली आहे, याच्यावरती गांभीर्याने विचार करा. आपण गांभीर्याने विचार करा की ही वेळ आहे, ही कुठं घालू नका तुम्ही, परत एकदा ही चान्स येणार नाही. आणि जनतेच्या माझ्यावर विश्वास आहे ना, माझाही जनतेवर विश्वास आहे. जनता ही परत लक्षात राहील की काय प्रकार करेल रवी म्हात्रे आणि त्यांचा पक्ष म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेब. आणि येत्या नवी मुंबई महापालिकेत भगवा फडकवायचंच आहे आपल्याला, भगवा फडकवल्याशिवाय बहुमताने विजय करायचा आहे आणि भगवा फडकवायचाच आहे.
ह्या आहेत उमेदवार वृषाली रवींद्र म्हात्रे. आत्ताच आपण रवींद्र बाबाजी म्हात्रे यांनी केलेला पाठीमागच्या काळामधला कामाचा आढावा आपण घेतलेला आहे. ते नगरसेवक असताना त्यांनी केलेले कामं, त्याबरोबर नगरसेवक नसताना त्यांनी केलेले कामं याचा आढावा घेतल्यानंतर आपण जाऊया जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराकडून त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, आपण निवडणुकीला उभे राहिला तर कसं आव्हान करणार आपण?
नमस्कार, मी ॲडव्होकेट वृषाली रवींद्र म्हात्रे, प्रभाग क्रमांक दहा ड चे अधिकृत उमेदवार. सर्वप्रथम तर मी हे सर्वांना सांगू इच्छिते की माझे वडील दोन हजार दहा ते दोन हजार पंधराला नगरसेवक असताना जी कामं केलेत, जवळजवळ नव्वद टक्के कामं केलेली आणि दहा टक्केच फक्त राहिलेले. आता तुमच्यामध्ये जे सत्ताधारी होते त्यांच्या हातात ते अकरा वर्ष होती, तरी काहीच कामं केली नाहीत जनतेची. म्हणून मी जनतेला हेच आवाहन करते, जे माणसं लोक कामं करतात, जनतेची कामं करतील आणि जे करत असतात, माझे वडील पद असो किंवा नसो, त्यावेळी असं बघितलं नाही का हे माझे व्यक्ती नाहीत का हे माझे नाही आहेत. प्रत्येकाचं काम त्यावेळी पूर्ण केलंय आणि अ, राहिला गोष्ट समाजकार्याचं, तर ते तर आमच्या रक्तातच आहे आणि अ, मी सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून अ, समाजकार्याचा हा वारसा चाल Doctor Babasaheb Ambedkar, the father of constitution, यावी जे आपल्याला राईट दिले, राईट टू वोट, हे राईट टू वोट यूज करून नागरिकांनी अ, मतदान करायचं आणि अ, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या मला संधी दिली आहे उमेदवारीची, त्याचं नक्कीच सोनं करेन मी. आणि अ, मी सर्वांना आवाहन करेन की ए- एकनाथजी शिंदे साहेबांचं हात बळकट करून आपण सर्व अ, शिवसेना या अ, आणि धनुष्यबाणावर बटन दाबून मतदान करायचं आणि विजय करायचा आपल्या संपूर्ण पॅनलला.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.